75 रुपये, 1475 रुपये, 1475 रुपये सच्चे करा. बोला. 300 रुपये केलं ना?
खाली बघून घ्या.
हा हा, बोला निषेध.
800.
चला 800, 900, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये.
11.
नाही.
बदलायची खाली. 500, 600 रुपये, 600, 700 रुपये, 750 रुपये, 700, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये आणि शेठ. बोला.
900.
चला 900, 1000, 1100 रुपये, 1125, 1150 रुपये.
सव्वा.
अरे कसं काय असं हे झालं?
ते पाऊस झाला ना थोडा.
माले माले.
पाहून घ्या.
बोला.
1100.
चला 1100, 1150, 1200 रुपये, 1205, 1200, 1250 रुपये, 1275, 1260 रुपये, 70 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये ज्युनियर शेठ.
5. 55. आणि शेट.
चला 800, 900, 1000, 1100, 1200 रुपये. बरी यार. चला बोला.
चांगले चांगले.
11.
चला 1100, 1150 रुपये, 1200, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये आणि शेठ.
12.
बोला.
बात करा, किती कोण येते?
तो असं म्हणलो कसं कोण शेतकरी आहे पुरं बांधलं बांधलं. चला 1000, 1100, 1200 रुपये, 1225, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305, 1310 रुपये, 1315 रुपये, 1350 रुपये, 375 रुपये, 1400 रुपये आणि शेठ.
सव्वा. 55. 15. आणि 500.
चला 500, 600, 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये आणि शेठ.
800. 1000.
चला 1000, 1100, 1200 रुपये, 12.25, 12.5 रुपये, 1300 रुपये, 1305, 1310 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1375 रुपये, 1375 रुपये.
सव्वा.
नाही बारीक जर असलं पण आता कलर आहे ना, असू द्या ना बारीक, पण कलर बी आहे ना.
800.
तो शेतकरी 12 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये आणि शेठ. बोला.
800. 800. 800, 900.
चला 800, 900, 1000, 1100 रुपये, 11.25, 11.5 रुपये, 12 रुपये, 12 रुपये ज्युनियर शेठ.
11.25. 800.
बोला.
1000.
चला 1000, 1100 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1275 रुपये.
1200 जुवेर. जुवेर. नाही.
तुम्हाला आमचं ऐकावं लागेल, तुम्हाला आमचं ऐकावं लागेल. शेतकरी पैसे झाले पाहिजे. 1275 रुपये, 1280 रुपये. नाही नाही आणि शेठ 1300 रुपये ज्युनियर शेठ. 300, 400, 500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 500, 600
550. 50.
600.
रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये.
650.
हा बोला.
खाली फोडा का एवढं?
कर मामा, खाली मारी जाय गाडी.
खाली फोडो मावड्या, पण व्यवस्थित काय होतं ते?
काय असं म्हणजे कसं जमन की 900 1000 1100 रुपये, 11.25, 11.5 रुपये, 12 रुपये, 1205, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये जीआर शेट.
11.5.
चला 1000 1100 1200 रुपये, 12.25, 12.5 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये,
12.5.
मांडा एवढं.
1400 रुपये, 1405 रुपये,
मांडा.
25.
1410 रुपये, 1425 रुपये, 1430 रुपये.
14.5 कोण तरी.
चला 1450 रुपये, 1495 रुपये, 1460 रुपये, 1470 रुपये.
60.
एक मिनिट.
हा
1500.
सगळं आयतच नाही का ना? गोण्या सोडण्यात द्यायच्या ना.
नाही नाही,
फोडून घ्या, फोडून घ्या तुम्ही, फोडून घ्या.
चल घ्या पुढं. अरे रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये.
हा. हॅलो.
बोला.
तसे मॅम आते शेर आणि 900.
हे पांडू शेटका लाव चालू आहे.
कांदे असले तर भाव वाढू ना आपण.
मंदिर पण हो.
मग
कांदे काढा बाहेर. चल 900 पक्का चला.
बोला आणि शेष चला 900 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये जीआर शेठ.
900. 11. 12.
बोल. चला 1000 1100 रुपये, 11.25, 11.5 रुपये, 11.25, 11.5, 12 रुपये, 1205 रुपये, 1250 रुपये, 1255 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये सचिन पाटील.
सव्वा.
बोला.
500.
चला 500 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये एम मार्क.
500.
चला 500 600 700 रुपये, 700 रुपये, 725, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये आणि शेठ. बोला.
सीजर. सीजर 200.
चला 200 300 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
500.
नाही नाही, खाली माल पाहा बरं का, इकडे बदलाय तुम्ही. 500 रुपये, 7.25, 7.5 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये जीआर शेठ.
7.25. साडे.
चला 400 500 रुपये, 5.25, 5.5 रुपये, 650 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये एम मार्क.
5.25. 650.
बोला. चला बोला. चला चला 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 12 रुपये, 12.25, 12.5, 13 रुपये, 1300 रुपये, 1310, 1315 रुपये, 1320 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये जीआर शेठ.
1000 रुपये. 12.25. 1300 रुपये.
बोला बोला बोला.
1320 झाले, 1400 कसं होते मग?
चला 500 600 700 रुपये, 700 रुपये, 7.25, 7.5 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
800 रुपये.
बोला बोला. चला 800 900 1000 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये. चला काय झालं? चला 1000 1100 1200 रुपये, 12.25, 12.5 रुपये, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये.
12.25.
बोला बोला.
500.
चला 500 600 700 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 8.25, 8.5 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 910 रुपये, 1000 रुपये अनिल शेठ.
800. 900 रुपये.
बोला.
1000.
चला 1000 1100 रुपये, 11.25, 11.5, 12 रुपये, 1225 रुपये, 1230 रुपये, 1250 रुपये, 1270 रुपये, 1280 रुपये, 1290 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये, 1325 रुपये, 1300, 1350 रुपये, 1350 रुपये ज्युनियर शेठ.
1300.
बोला बोला. चला 500, 600, 700 रुपये, 7.25, 7.5, 8 रुपये, 1000 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये ज्युनियर शेठ.
1000 रुपये पाटील.
चला बोला.
पाटील, 1000 बीड 1050 केलं राव. आणि 1050 बोला.
बोला.
1050 जीवार.
चला 1050, 1100 रुपये, 11.25, 11.5 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये ज्युनियर शेठ.
1250. पाटील लय लांब.